नायलॉन मांजाने गळा चिरल्याने नाशिकमध्ये सोनू धोत्रे या युवकाचा दुर्दैवी मृत्यू. मकर संक्रांती सणाच्या दिवशीच नाशिकमध्ये गालबोट लागले आहे. नायलॉन मांजाने गळा चिरल्याने एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सोनू किसन धोत्रे या युवकाचा अवघ्या चार महिन्यांवर लग्न होतं आणि तो सणानिमित्त नाशिकला आला असताना मांजाने गळा चिरल्याने त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झालाय. त्याच्या नातेवाईकांवर शोककळा पसरली आहे आणि जिल्हा रुग्णालय परिसरात नातेवाईकांनी एकच आक्रोश केला आहे. या नायलॉन मांजावर बंदी आणावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जात आहे.
हे बघा, गुजरातवरून कामा कामाला होता तो. गुजरातवरून कामाला येतो, त्या आईला भेटायला संक्रांतीला येत होता तर गाडीवर, तर पातळी फाट्यापासून वन्नेर गाव आहे, तिथं मांजा अटकला त्याचा, बकरीसारखा कापलेलं आहे त्याचं, बकरीसारखा. तर इथलं एस पी डीएसपी काय करतात मला एवढं सांगा. तुम्ही बंदी घातला असता तर तो माणूस वाचला असता का नाही?
किती वर्ष वय वर्ष होतं त्याचं?
सव्वीस वर्षाचा होता.
सव्वीस वर्षाचं.
हम्म.
नाव काय होतं त्याचं?
सोनू दो- किसन धोत्रे.
आणि अ, त्याच्या घरी कोण कोण आहे? आई
त्याची आई, एक भाऊ आहे. आई थोडा आजारी आहे. आईलाच बघायला आला तो.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आता ते कमिशनर डीएसपी येते, वडील नाही आहे. ते आल्यानंतर बाबा तुमचे तुम्ही बंदी पोलिसांना जागी जागेवर पाठवला असता तर माणूस वाचला असता. तुम्ही प्रशासन काय करताय?
प्रश प्रशासन निष्काळजीपणा करतंय.
करतातच ना मग, म्हणून तर माणसं गेलं ना. परवा दिवशी एक घटना झालेली, तर एकाला रात्रीच माझ्या इथं अटकलं तर त्याला पंच्याहत्तर टाके पडले. मग तुम्ही पोलीस डिपार्टमेंट किती इथं दो- चार चार पाच पाच जण जर पाठवला असतं तर जिथं पतंग उडतं पतंग उडायची बंदी झाला असता तर तो माणूस टाळून गेला असता ना.
तुम्ही कोण नातेवाईक आहात?
मामाचा पोरगा आहे, सक्का मामाचा पोरगा.
तुमचं नाव?
संजय उत्तम माने.
काय सांगणार, नायलॉन मांजामुळे खरं तर युवकाचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. नायलॉन मांजामुळे नाशिकमध्ये अशा घटना घडत आहे, काय आपलं आव्हान असणार?
नाशिक शहरामध्ये रोज एक घटना, रोज दोन घटना अशा घडत चालल्यात. एक सात ते आठ घटना झाल्यात. एक अक्षरशः नाही का एक आठ दिवसापूर्वी एकाच्या गळ्याला मांजा लागला, पंच्याहत्तर शहात्तर टाके पडले, तो जखमी आहे. एक महिला जखमी आहे. कुठल्या कुठे याच्यामध्ये प्रतिबंधक येत नाही. मी पोलिसांना आव्हान करतो, आजच्या घटनेत आजची घटना पाहून काहीतरी कठोर आपल्याला कारवाई करावी लागणार आहे. कारण की जसा गांजा मार्केटमध्ये विकला जातो तसा मांजा मांजा जसा गांजा भेटत नाही तसा मांजा भेटत नाही. म्हणून मी विनंती करतो, जिथं चक्री घेऊन मुलगा उभा असेल पतंग उडवताना, त्याच्या चक्रीमध्ये कुठला मांजा आहे, तो आपला नायलॉन मांजा आहे का पतंग उडवायचा मांजा आहे. सण सूद साजरा झाला पाहिजे, पण एखाद्या जीवावर का हा सण साजरा नाही झाला पाहिजे. आज जवान मुलगा, त्याचं एक मे मध्ये लग्न होतं, आज तसा मुलगा आपल्यामधून निघून गेलाय. आज गुन्हेगार कोणाला धरायचं असा एक त्याच्या फॅमिलीसमोर प्रश्न पडलाय. मी विनंती करतो का जर त्या चक्रीमध्ये एखाद्याच्या चक्रीमध्ये जर मांजा आपलं नायलॉनचा मांजा असेल त्यांना जेलमध्ये डांबा. जर पंधरा वीस जणांना डांबलं तेव्हाच हा मांजा बंद होईल.
नायलॉन मांजा हा ऑनलाईन पद्धतीने देखील विक्री केला जातो याबाबत आपलं काय मत?
पोलीस प्रशासनाकडे अक्षरशः सायबर सेल आहे. सायबर सेलच्या माध्यमातून कोण हा मांजा आपलं नाही का ऑर्डर करतोय, कोण विकतंय, सोपा विषय तो वा- पाहिला पाहिजे पोलिसांना. कारण की आज एक तेवीस वर्षाचा मुलगा डेट होतोय, याची कुठेतरी गंभीर स्वरूपाची दखल घेतली पाहिजे. मी शिवसैनिक म्हणून मी आता आमच्या कार्यकर्त्यांना पण आव्हान करेन, आम्ही आमच्या वार्डामध्ये फिरणार आहोत, नाशिक शहरामध्ये फिरणार आहे. जिथं मांजा दिसेल तो मांजा घेणार आणि त्याची चक्री तोडणार.
काय झालं नेमकं सांगा बरं, कशी घटना घडली?
माझा गुजरात वरून येत होता नाशिकला. नाशिक वरून येता येता माझ्या पोराचा गळा कापला गेला. जागेवर पडला. वीस मिनिटं तिथंच राहत राहिला होता. त्याला कोणी उचललं नाही, कोणी काहीच केलं नाही. माझ्या बहिणीचा पोर आज गेला, त्याचा जीव गेला आज धाग्यामुळं.
त्याचं लग्न ठरलेलं होतं.
लग्न ठरलं होतं पाच मेला पाच सहा पाचव्या महिन्यात त्याचं लग्न होत.